श्री स्वामी समर्थ. गाणगापूरमध्ये आपल्याला गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर आपण साहित्य सोबत काय घेऊन जायचं? आपली ही सिरीज चालू आहे आता. गाणगापूरमध्ये आपल्याला जर जायचं असेल, गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर आपल्याला गुरुक्षेत्राची आपली स्वतःची पोथी घेऊन जायची. महिला असेल तर त्यांनी दिंडोरपणे गुरुचरित्र पोथी घेऊ शकता. गुरुक्षेत्राची आपली पोथी, दिवा, धूप, दीप, अगरबत्ती, तेल, वात, खडी साखर, खारे शेंगदाणे तिथे प्रसाद वाटायसाठी, आपलं आसन, एवढ्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या घेऊन जायचं. तुम्ही 3 दिवस गुरुचरित्र वाचणार असाल, 7 दिवस गुरुचरित्र तिथे वाचणार असाल संगमावर, पोथीला हात लावायचा नाही, पोथी तिथं तशीच ठेवायची, पोथीला कोणीच काही करत नाही. संगमाच्या त्याच ठिकाणी झोपायचं असतं का? नाही, आता बंद झालेलं आहे. आता आपलं वाचन झालं, आपण आपल्या जिथं तुम्ही राहणार तिथं जाऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. दत्त महाराज पारायण करून घेत असता अवश्य जावे.